भागीरथी महिला संस्था आणि पुण्याची युथ ॲड या संस्थेच्या वतीनं दरवर्षी जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर उद्योजकांची स्पर्धा घेण्यात येते. यंदाची जिल्हास्तरीय स्पर्धा नुकतीच शाहू स्मारक भवनमध्ये पार पडली. त्यामध्ये Kolhapur च्या 5 उद्योजकांनी पारितोषिकं मिळवली. या उद्योजकांची निवड बेंगलोरच्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी झाली आहे. विजेत्या उद्योजकांना प्रमाणपत्र देऊन भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी आज त्यांचा सत्कार केला. भागीरथी महिला संस्था आणि पुण्याच्या युथ ॲड संस्थेच्या वतीनं उद्योजकीय प्रवासावर आधारित सादरीकरणाची जिल्हास्तरीय स्पर्धा पार पडली. 20 जानेवारीला शाहू स्मारक भवनमध्ये झालेल्या स्पर्धेत 45 महिला स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. सुरुवातीच्या सत्रात उद्योग निरीक्षक शीतल माळी आणि बँक ऑफ इंडियाचे कुलभूषण उपाध्ये यांनी उद्योग व्यवसायातील संधी आणि शासनाच्या योजनांबाबत मार्गदर्शन केलं. त्यानंतर झालेल्या स्पर्धेत महिलांनी आपल्या उद्योजकीय कौशल्याचा प्रवास उलगडला. त्यातून कल्याणी फूड्सच्या संचालिका कल्याणी पेगोंडा, हेरलेगावच्या पार्श्व घरगुती बिस्किटच्या संचालिका वीणा गुमताज, उजगावच्या मसक्कली साडी डिझायनर प्रतिभा जाधव, मिरजकर तिकटी इथल्या टेरामिक्स भांडी आणि गृहसजावटीच्या वस्तू बनवणाऱ्या श्वेता पाटील आणि साळोखे पार्कमधील अमर संकपाळ तसंच हुपरीच्या सुप्रिया भोई यांनी सुरू केलेल्या नेष्टी या चिमण्यांसाठीच्या पर्यावरणपूरक घरं बनवण्याच्या प्रकल्पाला बक्षिसं देण्यात आली. या पाचही उद्योजकांचा आज भागीरथी महिला संस्थेमार्फत सत्कार करण्यात आला. सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या हस्ते निवडलेल्या महिला उद्योजकांना प्रमाणपत्र आणि गौरवचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. या विजेत्यांची राज्यस्तरीय स्पर्धा 20 ते 22 फेब्रुवारी दरम्यान बेंगलोरमध्ये होणार आहे, असं युथ ॲडच्या भाग्यश्री वाघमारे यांनी सांगितलं.